श्री स्वामी समर्थ. आई आणि मी शेतामध्ये फेरफटका मारायला गेल्यावर हरभऱ्याची कोवळी हिरवीगार भाजीचे आपण खुडून घेतली. आज संध्याकाळी हरभऱ्याच्या भाजीचा बेत आहे. हरभऱ्याची भाजी दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतली, कारण आंबटपणा जाण्यासाठी. आणि भाजीची तयारी करतोय बघा. तेल एक पळी टाकलेलं आहे. तेलामध्ये भरपूर असा लसूण ठेसून टाकलेला आहे. हिरवी मिरची चेचून वापरलेली आहे. चांगलं भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण धुवून घेतलेली भाजी टाकून चांगली मिक्स करून घ्यायची. हरभऱ्याच्या भाजीचा आता सीझन चालू झालाय बघा. आणि हरभऱ्याची भाजी एक नंबर चवीला लागते बरं का. इथे आपण संपूर्ण भाजी अशी मिक्स करून घेतली. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे भाजीमध्ये आणि भाजी चांगली मिक्स करून घ्यायची. आपण भाजीवरती शिजताना अजिबात ताट झाकायचं नाही. भाजीला कसा भाजीचा कलर पूर्ण चेंज होतो. आणि जाडसर असं शेंगदाण्याचं कूट टाकून दिलेलं आहे बघा. आणि भाजीला संपूर्ण मिक्स केली. ही भाजी चवीला एक नंबर लागते आणि आंबटपणा जाण्यासाठी आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे भाजी. इथे आपली हरभऱ्याची हिरवीगार अशी भाजी तयार झालेली आहे बघा. सर्वांनी जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या रेसिपीचे व्हिडिओ पाहायला आवडतील नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की मला सांगायला विसरू नका.